कल्याण पूर्वेतील चेतना स्कूलमध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, युवासेना व मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिवसेनेचे कल्याणपूर्व शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, हृदयरोग, शुगर, ई सी जी, मधुमेह, हाडांचे विकार, पोटविकार, डोळे आदींची तपासणी करण्यात आली व नागरिकांना मोफत औषधेही देण्यात आल्या. तसेच मोतीबिंदूचा त्रास असलेल्या नागरिकांना मोफत शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे अनिश वर्गीस यांनी सांगितले. चेतना पाईपलाईन चक्कीनाका येथील शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराच्या आयोजनासाठी युवासेनेचे विधानसभा उपाध्यक्ष अनिश वर्गीस, चंद्रसेन सोनावळे, युवासेना विभागाध्यक्ष ऋषिकेश गुप्ता यांच्यासह अक्षय शिर्के, अनिकेत काळे, श्रवण पाटील, निखिल गाडवे, रुपेश कडू, आकाश गोरडे, भगवान पाटील, कुणाल चिकनकर, सूरज विश्वकर्मा, रौनक दुबे, अंकित यादव, कृष्णा यादव, राम यादव, जमशेद अन्सारी आदींनी विशेष मेहनत घेतली.
आताच पावसाळा चालू आहे आणि या पावसाळ्यामध्ये अनेक आजार, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, निमोनिया असे आजार पसर पसरत आहेत. त्याच त्यालाच गृहीत धरून युवासेनाचे पदाधिकारी अनिश वर्गीस आणि त्याच्या सगळ्या ग्रुपने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून या आरोग्य शिबिराचं या आयोजन केलेलं आहे आणि अनेक रुग्णांनी या ठिकाणी ई सी जी मोफत आहे, इतर जे काही आजार आहेत त्यांच्या गोळ्या, औषधं सगळे मोफत आहे. त्यामुळे अनेक रुग्णांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घेतलेला आहे. इथल्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांनी या पावसाळ्या दिनी सतर्क राहण्याची गरज आहे. पाणी उकळून प्या आणि आरोग्याची काळजी घ्या, एवढंच या ठिकाणी म्हणणं.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, शिवसेना मातोश्री गुंजाई फाउंडेशन यांच्या संयुक्त वैद्याने भव्य आरोग्य शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मधुमेह, ई सी जी तपासणी वग वगैरे असं बरंच काय आहे आणि औषधं पण आपण फ्रीमध्ये देत आहे. त्यासाठी आम्ही पावसाळ्याचा टाईम आहे, त्यामुळे जर आरोग्याचा डेंग्यू, मलेरिया वगैरे असतात, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी एक कार्य ठेवलं आहे की आपले शिंदे गटातून आम आम्ही युवासेना म्हणून आम्ही काम करतो सगळ्या जणांनी, त्यामुळे आम्ही हे ठेवलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे कमीत कमी आता दोनशेचे अडीचशे लोक येऊन गेले, आता अजून येणार आहे, तर त्यासाठी आम्ही कामं करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.